YouTube channel सुरू केल्यानंतर YT स्टुडिओमध्ये काही महत्त्वाच्या सेटिंग्स असतात, ज्यामुळे यूट्यूबला समजतं की तुमचं चॅनल कोणत्या टॉपिकवरती आहे किंवा कोणत्या निशवरती आहे किंवा कोणत्या कॅटेगरीमध्ये आहे. पण नवीन यूट्यूबर्स माहिती अभावी ह्या सेटिंग्स करतच नाहीत आणि मग व्हिडिओज टाकल्यानंतर त्यांना एकतर लॉंग व्हिडिओ टाकता येत नाहीत, कस्टमाइज थंबनेल लावता येत नाही, त्यांना लाईव्ह मिळत नाही आणि अजून खूप काही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मोस्ट इम्पॉर्टंट 3 सेटिंग्स मी सांगणार आहे, ज्या नवीन यूट्यूबरने केल्याच पाहिजे, तेव्हाच त्यांचं चॅनल जे आहे ते यूट्यूबच्या अल्गोरिदममध्ये बसायला सुरुवात होईल आणि चॅनलला व्ह्यूज यायला सुरुवात होतील, पर्यायाने चॅनल ग्रो व्हायला सुरुवात होईल. आणि हो, आजचे शाउट आउट व्हिडिओच्या शेवटी दिले जाणार आहेत. सो आजचे शाउट आउट कोणाला मिळणार आहेत त्यासाठी व्हिडिओला पूर्ण बघा. त्याचबरोबर ह्या ज्या काही 3 महत्त्वाच्या सेटिंग्स आहेत त्यासाठी देखील व्हिडिओला पूर्ण बघा. हाय, हॅलो, नमस्ते, मी माया तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओला सुरुवात करूयाच. पण त्यापूर्वी जर तुम्ही अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हाईप देखील द्या, कारण की तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवर तुम्हाला यूट्यूब संदर्भातली सगळी माहिती, नवनवीन अपडेट्स, जुन्या अपडेट्स, त्यात झालेले बदल, रूल्स रेग्युलेशन पॉलिसी, जुन्या पॉलिसी किंवा नवीन पॉलिसी असतील किंवा त्यात झालेले बदल असतील, सगळी माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळते. त्याचबरोबर तुमच्या प्रश्नांचं उत्तर, तुमच्या प्रश्नांचं निरसन सगळं काही बघायला मिळतं. आणि माझा प्रामाणिकपणे प्रयत्न असतो की जी काही माहिती आहे ती माहिती खरी खरी आणि तुमच्यापर्यंत 100% पोहोचवावी. सो नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
तर या तीन महत्त्वाच्या सेटिंग करण्यासाठी तुम्हाला तुमचा YT studio desktop मोडवरती ओपन करायचा आहे. आता डेस्कटॉप मोडवरती कसा ओपन करायचा आहे याचा मी व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे, तरी पण एकदा सांगते. मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर ओपन करा. अशा प्रकारे पेज ओपन होईल. त्यावर तुम्हाला यूट्यूब स्टुडिओ लॉग इन टाकायचं आहे. या तीन डॉट्सवर क्लिक करा आणि डेस्कटॉप साईटच्या बॉक्सवरती क्लिक करा, म्हणजे तुमचा YT studio desktop मोडवरती ऑन होईल. आता डाव्या बाजूला सगळ्यात खाली सेटिंगचं साईन असेल त्यावर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे पेज ओपन होईल. तुम्हाला या ठिकाणी बेसिक इन्फो, ॲडव्हान्स सेटिंग आणि फीचर एलिजिबिलिटी हे तीन ऑप्शन्स दिसत आहेत. या तीन सेटिंग्स दिसत आहेत. या तीन सेटिंग्स खूप महत्त्वाच्या आहेत तुमच्या चॅनलच्या ग्रोथसाठी. तर तुम्हाला चॅनलवरती यायचं आहे. सगळ्यात वरती जनरल आहे, तिथे काहीही नका करू. चॅनलवर या आणि बेसिक इन्फोवरती या. इथे पहिला आहे कंट्री ऑफ रेसिडेन्स. तुम्हाला इंडिया सिलेक्ट करायचं आहे, कारण की तुम्ही भारताचे नागरिक आहात म्हणून. बेसिकली तुम्हाला तुम्ही ज्या देशात राहता त्या देशाची रेसिडेन्सी या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. त्याच्या खाली आहेत कीवर्ड्स. आता इथे मेन मुद्दा येतो, तुमचं चॅनल कोणत्या कॅटेगरीमध्ये आहे, कोणत्या निशवरती आहे, कोणत्या टॉपिकशी रिलेटेड आहे, तुम्हाला ते सगळे कीवर्ड्स या ठिकाणी टाकायचे आहेत. आता मी माझ्या चॅनलशी निगडीत सगळे कीवर्ड्स या ठिकाणी टाकलेले आहेत. तुम्हाला सगळ्यात वरती तीन मेन कीवर्ड्स दिसत असतील, जसं की माया के व्लॉग्स, Maya Kalasare, Maya Kalasare व्लॉग्स. तर हे जे आहेत ना, हे माझ्या चॅनलची नावं आहेत ज्यांना मी कीवर्ड म्हणून त्या ठिकाणी टाकलेलं आहे.
म्हणजे यूट्यूबच्या ऑल्गोरिदममध्ये माझं नाव, माझ्या नावाचं चॅनल जे आहे ते बसेल. आणि त्यानंतर यूट्यूब टेक चॅनलशी रिलेटेड जे काही कीवर्ड्स महत्त्वाचे आहेत ते लावलेले आहेत. त्यामध्ये मी 2-3 मोठ्या यूट्यूबर्सचे देखील कीवर्ड्स लावलेले आहेत, म्हणजे त्यांची नावं त्या ठिकाणी ॲज अ कीवर्ड्स म्हणून टाकलेली आहेत. तर तुम्ही देखील तुमच्या चॅनलशी रिलेटेड जे काही मोठे यूट्यूबर्स आहेत, वेल सेटल्ड यूट्यूबर्स आहेत, त्यांची नावं ॲज अ कीवर्ड्स म्हणून तुमच्या कीवर्ड्समध्ये टाकू शकता. आता ही झाली बेसिक सेटिंग, बेसिक इन्फो, ठीक आहे. आता आपल्याला जायचं आहे ॲडव्हान्स सेटिंगवर. ॲडव्हान्स सेटिंगमध्ये सगळ्यात पहिलं आहे ऑडियन्स. तर तुम्हाला तुमच्या चॅनलचा ऑडियन्स सिलेक्ट करायचा आहे. जसं की माझं चॅनल हे लहान मुलांसाठी नाही आहे, मोठ्यांसाठी आहे, त्यामुळे मी इथे सेकंड ऑप्शन सिलेक्ट केलेलं आहे, no set this channel as not made for kids म्हणून. तुम्हाला देखील तुमचं चॅनल लहान मुलांसाठी आहे किंवा नाही आहे त्या हिशोबाने या ठिकाणी एक ऑप्शन सिलेक्ट करावं लागेल. म्हणजे नेहमी नेहमी आपण व्हिडिओ अपलोड करताना ना आपल्याला त्या ठिकाणी एक not made for kids किंवा मेड फॉर किड्स हे सिलेक्ट करावं लागतं आणि काही काही वेळेस आपण ना विसरून देखील जातो. तर असं होऊ नये म्हणून या ठिकाणी ना तुम्ही अगोदरच सेट करून ठेवा. पण हो, जर तुम्ही मध्ये मध्ये लहान मुलांचे व्हिडिओज टाकत असाल किंवा मग तुमचं चॅनल मिक्स असेल, लहान मुलांचं देखील असेल, मोठ्यांचं देखील असेल, तर मग तुम्हाला प्रत्येक वेळेस त्या व्हिडिओमध्ये खूप जास्त लहान मुलं असतील किंवा मग फक्त लहान मुलं असतील 13 वर्षाखालील, तर तुम्हाला तो जो व्हिडिओ आहे तो मेड फॉर किड्समध्येच टाकावा लागेल किंवा मग मिक्स असेल तर मग नो not made for किड्समध्ये टाकला तरीही चालेल. तो तुम्हाला कॉल घ्यायचा आहे की तुमचा व्हिडिओ किंवा तुमचं कंटेंट जे आहे ते लहान मुलांचं आहे की मोठ्या माणसांचं आहे ते. तर या ठिकाणी मी not made for kids हे ऑप्शन सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर ऑडियन्सच्या खालीच चॅनल इन्साईट शेअरिंग आहे, म्हणजे तुमच्या चॅनलची जी माहिती आहे ती ॲडव्हर्टायझर्स असतील, ब्रँड्स असतील, थर्ड पार्टी प्लॅटफॉर्म असेल त्यांच्यापर्यंत पोहोचवली जाईल, जेणेकरून तुमच्या चॅनलवरती कशाप्रकारे ॲड्स लागतील किंवा तुम्हाला कशाप्रकारे स्पॉन्सरशिप मिळेल किंवा ब्रँड डील्स मिळतील ना, हे सगळं ह्या चॅनल इन्साईटवरती अवलंबून असतं. त्यामुळे ज्यांचे चॅनल मॉनिटाईज झालेले आहेत किंवा नाही आहेत, दोन्ही बाबतीमध्ये तुम्ही हे जे ऑप्शन आहे ते टिक करून ठेवा. यामुळे तुमच्या अर्निंगमध्ये सुधारणा होऊ शकते. चॅनल इन्साईटच्या खालीच ऑटोमॅटिक प्रोडक्ट टॅगिंगचं ऑप्शन आहे, ते मी क्लिक करून ठेवलेलं आहे. म्हणजे ज्यांना ॲफिलिएटचे ऑप्शन्स मिळतात, ॲफिलिएटचं फीचर मिळतं. त्यानंतर हे टॅग प्रोडक्ट्स ऑटोमॅटिकली जेव्हा तुम्ही एखादं प्रोडक्ट तुमच्या व्हिडिओमध्ये वापरता, यूज करता, सो यूट्यूबचा जो AI आहे ते कॅच करतं आणि ते प्रोडक्ट जे आहे ऑटोमॅटिकली तुमच्या व्हिडिओमध्ये टॅग होऊन जातं. त्यामुळे मी या ठिकाणी देखील टिक केलेलं आहे. जर तुम्हाला ॲफिलिएट प्रोग्राम मिळाला असेल यूट्यूबचा तर तुम्ही देखील हे ऑप्शन टिक करून ठेवा. त्यानंतर त्याखाली आहे ॲडव्हर्टाइजमेंट. आता मी हे ऑप्शन सिलेक्ट नाही केलं, याचं कारण हेच आहे, जर मी हे ऑप्शन सिलेक्ट केलं ना तर इंटरेस्ट बेस्ड ॲड ज्या आहेत त्या नाही लागणार आणि त्यामुळे कदाचित रेव्हेन्यू कमी होऊ शकतो. त्यामुळे हे ऑप्शन सिलेक्ट नाही करायचं. यूट्यूबने खाली पूर्ण डिटेलमध्ये सांगितलं देखील आहे, जर तुम्ही हे ऑप्शन सिलेक्ट केलं तर तुमच्या रेव्हेन्यूमध्ये फरक येऊ शकतो, म्हणून मी हे ऑप्शन सिलेक्ट नाही केलं.
त्यानंतर आहे clips, allow viewers to clip my content. तर हे जे ऑप्शन आहे हे मी टिक करून ठेवलेलं आहे. तुम्हाला टिक करायचं असेल तुम्ही टिक करून ठेवू शकता किंवा नाही टिक करायचं, नाही सिलेक्ट करायचं तर तेही करू शकता. यामध्ये काय होतं, एखादा व्ह्यूवर किंवा ऑडियन्स किंवा क्रिएटर कोणता दुसरा तुमच्या व्हिडिओमधून एखादी क्लिप घेऊ शकतो आणि तो त्याच्या व्हिडिओमध्ये दाखवू शकतो. सो हे जे ऑप्शन आहे ते मी टिक करून ठेवलेलं आहे. पण तुम्हाला जर तुमच्या व्हिडिओच्या क्लिप्स कोणीही वापरू नयेत असं वाटत असेल तर तुम्ही हे ऑप्शन सिलेक्ट नका करू. त्यानंतर सेटिंग येते व्हिडिओ क्वालिटी एन्हान्समेंट्स. तर तुमचा खूप वेळेस प्रश्न असतो की ताई आमच्या व्हिडिओची क्वालिटी म्हणावी तेवढी चांगली येत नाही किंवा मग क्वालिटी ब्लर होते किंवा चांगली होत नाही. तर या ठिकाणी ना तुम्हाला दोन्ही ऑप्शन जे आहेत ते सिलेक्ट करायचे आहेत. म्हणजे यूट्यूब जे आहे तुमची व्हिडिओ क्वालिटी कशा प्रकारे असेल ते ठरवतं. पण हो, जर कॅमेरा चांगला नसेल किंवा कॅमेरा शूट करताना तुमच्या कॅमेऱ्याची लेन्स पुसली गेलेली नसेल तर कितीही यूट्यूबने तुमची व्हिडिओ क्वालिटी एन्हान्स करण्याचा प्रयत्न केला, वाढवण्याचा प्रयत्न केला तरीही ती वाढणार नाही. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, जेव्हाही तुम्ही व्हिडिओ शूट करता कॅमेराच्या लेन्स पुसत जा आणि जेव्हा व्हॉइस ओव्हर करता तेव्हा शांत खोलीत व्हॉइस ओव्हर करा, म्हणजे सराउंडिंग साऊंड्स येणार नाही आणि यूट्यूबला जी तुमची व्हिडिओ क्वालिटी आहे, ऑडिओ क्वालिटी आहे ती वाढवण्यासाठी मदत होईल. त्यानंतरची ॲडव्हान्स सेटिंगमधली मेन सेटिंग आहे hype, let viewers hype my content. तुम्हाला माहिती आहेच, यूट्यूबने हाईप हे नवीन फीचर ज्यांचे चॅनल ॲटलिस्ट हाफ मॉनिटाईज आहेत त्यांना दिलेले आहे. ठीक आहे, हाफ मॉनिटाईज आणि त्याच्यावरती. पण जर तुमचं चॅनल हाफ मॉनिटाईज्ड आहे आणि तुम्ही हे ऑप्शन जे आहे सिलेक्ट केलं नसेल तर तुमच्या व्हिडिओवरती कोणीही हाईप देऊ शकणार नाही, म्हणून ही सेटिंग महत्त्वाची आहे. तर चेक करा आणि जर हे ऑप्शन सिलेक्ट नसेल तर सिलेक्ट करून ठेवा. त्यानंतरची सेटिंग आहे थर्ड पार्टी ट्रेनिंग. तर या ठिकाणी तुम्हाला थर्ड पार्टीला तुमचं कंटेंट त्यांच्या AI मॉडेल्सला ट्रेन करण्यासाठी द्यायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी कंपनी सिलेक्ट करू शकता. आता हे पूर्णपणे तुमच्यावरती आहे, पण माझं म्हणणं असेल तुम्ही कंपनी सिलेक्ट करा, याचा उपयोग तुमच्या चॅनलसाठीच होणार आहे. त्यामुळे मी या ठिकाणी 3 कंपन्या सिलेक्ट केलेल्या आहेत. तुम्ही तुम्हाला वाटतील त्या 3 कंपन्या किंवा मग सगळ्या all third party company select करू शकता. आता तिसऱ्या मुख्य सेटिंगकडे येऊया, ती आहे फीचर एलिजिबिलिटी. पहिला आहे स्टँडर्ड फीचर्स. तर हे जेव्हा आपण आपलं चॅनल तयार करतो, क्रिएट करतो, त्याच वेळेस एनेबल झालेलं असतं, त्याच वेळेस ऑन झालेलं असतं, त्यामुळे इथे आपल्याला काही करण्याची गरज नाही आहे. पण सेकंड आणि थर्ड फीचर जे आहे ते खूप महत्त्वाचं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा बघूया आपण सेकंड इंटरमिडिएट फीचर काय आहे. तर तुम्हाला हे फीचर एनेबल करण्यासाठी, हे फीचर ऑन करण्यासाठी एकतर तुमचं स्टँडर्ड फीचर एनेबल असणं गरजेचं आहे, जे की असतंच, आणि दुसरं आहे व्हेरीफाय फोन नंबर.
तर तुम्हाला तुमचा फोन नंबर व्हेरीफाय करावा लागतो. व्हेरीफाय फोन नंबरवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमचा फोन नंबर व्हेरीफाय करायचा आहे. त्या फोन नंबरवरती तुम्हाला एक कोड रिसीव्ह होईल, तो कोड टाकायचा आहे आणि तुमचा फोन नंबर जो आहे तो व्हेरीफाय होऊन जाईल. आता हे फीचर एनेबल केल्यानंतर, ऑन केल्यानंतर तुम्हाला काय काय बेनिफिट्स मिळणार आहेत ते बघा. तुम्हाला तुमच्या व्हिडिओजवरती कस्टमाइज थंबनेल लावता येतील. आता ज्यांचं हे फीचर एनेबल नसतं ते कस्टमाइज थंबनेल लावू शकत नाही आणि मग तुमचे प्रश्न असतात की आमच्या मोठ्या व्हिडिओवरती आम्हाला कस्टमाइज थंबनेल लावता येत नाही, तर तुम्हाला अगोदर तुमचं इंटरमिडिएट फीचर जे आहे ते ऑन करावं लागेल. ठीक आहे. सेकंड आहे लाईव्ह स्ट्रीमिंग. आता ज्यांचे 50 सबस्क्रायबर्स पूर्ण होतात तरी देखील त्यांना लाईव्ह स्ट्रीमिंग नाही मिळत. का नाही मिळत? कारण की त्यांचं इंटरमिडिएट फीचर जे आहे ते ऑनच नसतं. म्हणून लाईव्ह मिळवण्यासाठी तुम्हाला इंटरमिडिएट फीचर जे आहे ते ऑन करावं लागेल. आणि तिसरा महत्त्वाचं बेनिफिट आहे videos longer than 15 minutes. आता ज्यांचं हे फीचर एनेबल नसतं त्यांना 15 मिनिटांपेक्षा मोठे व्हिडिओज अपलोड करता येत नाहीत. तर 15 मिनिटांपेक्षा मोठे व्हिडिओज अपलोड करायचे असतील तुम्हाला इंटरमिडिएट फीचर जे आहे ते एनेबल करावं लागेल. तर तुमचा इंटरमिडिएट फीचर एनेबल नसेल तर लगेच करा आणि हे सगळे बेनिफिट्स आहेत त्या बेनिफिट्स मिळवा. आणि फीचर एलिजिबिलिटीमधली तिसरी महत्त्वाची सेटिंग आहे ॲडव्हान्स सेटिंग, ॲडव्हान्स फीचर. आता हे फीचर सुरू करायचं असेल तर तुम्हाला एक तर तुमचा इंटरमिडिएट फीचर जे आहे ते एनेबल असणं खूप गरजेचं आहे, ते सुरू असणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला या तीनपैकी एक गोष्ट करायची आहे. एकतर तुम्हाला व्हिडिओ व्हेरिफिकेशन करायचं आहे किंवा मग व्हॅलिड ID द्यायचा आहे किंवा चॅनल हिस्ट्री बिल्ड करायची आहे. ठीक आहे. आता चॅनल हिस्ट्री बिल्ड होण्यासाठी कधी कधी 1 महिना लागतो, कधी कधी 2 महिने लागतात. म्हणून जर तुम्हाला तुमचा ॲडव्हान्स फीचर लगेचच पाहिजे असेल आणि जे बेनिफिट्स आहेत ते देखील पाहिजे असतील तर तुम्हाला एकतर व्हिडिओ व्हेरिफिकेशनने तुमचं चॅनल जे आहे ते व्हेरीफाय करावं लागेल किंवा मग व्हॅलिड IDने. आता व्हॅलिड IDमध्ये PAN card, driving licence, passport हे व्हॅलिड ID आहेत. तुम्हाला सिम्पली व्हॅलिड IDवरती क्लिक करायचं आहे. व्हॅलिड एक ID जो आहे तो क्लिक करायचा आहे आणि यूट्यूबला पाठवायचा आहे. एकदा का तुमचं व्हेरिफिकेशन क्लिअर झालं की विदिन 3 मंथ्स तुमचं हे ID जे आहे यूट्यूबकडून डिलीट होतं, त्यामुळे घाबरून जायची गरज नाही आहे. व्हिडिओ व्हेरिफिकेशनमध्ये तुम्हाला तुमचा फोटो जो आहे किंवा व्हिडिओ जो आहे तो एक क्लिअर सेल्फीने द्यावा लागतो, क्लिअर कॅमेराने द्यावा लागतो. त्यामध्ये थोडा देखील ब्लर असेल किंवा व्हिडिओ क्लिअर नसेल तर मग व्हिडिओ व्हेरिफिकेशन होत नाही. म्हणून माझं सजेशन असेल, चॅनल हिस्ट्री बिल्ड होईपर्यंत वाट न बघता तुम्ही व्हॅलिड ID जे आहे ते व्हेरीफाय करून तुमचं ॲडव्हान्स फीचर जे आहे ते एनेबल करू शकता. आता जेव्हा तुम्ही तुमचा ॲडव्हान्स फीचर एनेबल करता त्यावेळेस तुम्हाला काय काय बेनिफिट्स मिळतात ते बघूया. सगळ्यात पहिलं आहे की तुम्हाला तुमच्या कंटेंटला जर कोणी चोरलं असेल तर त्यावर तुम्ही कॉपीराईट देऊ शकता, तुमचा ID claim करू शकता.
सेकंड आहे, तुम्ही एक्सटर्नल लिंक्स तुमच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकू शकता. जसं की तुमचे अदर सोशल मीडिया हँडल्स झाले किंवा तुम्हाला एखाद्या प्रोडक्टची लिंक टाकायची असेल तर तुम्हाला ॲडव्हान्स फीचर अनेबल असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला लाईव्ह स्ट्रीम्स घेता येतात, एकापेक्षा जास्त लाईव्ह स्ट्रीम्स घेता येतात. तुम्हाला एकापेक्षा जास्त शॉर्ट्स डेली अपलोड करू शकता तुम्ही. तुम्ही तुमचे थंबनेल, टायटल्स AB टेस्टद्वारा कम्पेअर करू शकता. तुम्ही एकापेक्षा जास्त व्हिडिओज डेली अपलोड करू शकता. तुम्हाला तुमच्या मॉनिटायझेशनसाठी अप्लाय करायचं असेल तर तुम्हाला ॲडव्हान्स फीचर ऑन असणं खूप गरजेचं आहे. कारण केव्हा केव्हा काय होतं, जेव्हा एखादा व्हिडिओ व्हायरल जातो, चॅनल नवीन आहे, व्हिडिओ व्हायरल गेला, भन्नाट व्हायरल गेला आणि चॅनल हिस्ट्री बिल्डच झाली नाही, पण व्हिडिओ व्हायरल गेलेला आहे, 4000 वॉच टाईम पूर्ण झालेला आहे किंवा 10 मिलियन व्ह्यूज पूर्ण झालेले आहेत किंवा आणि 1000 सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत, पण ॲडव्हान्स फीचरच ऑन नाही आहे, तर तुम्ही मॉनिटायझेशनसाठी अप्लाय नाही करू शकत. त्यामुळे ॲडव्हान्स फीचर ऑन असणं गरजेचं आहे. तुम्हाला खूप सारे बेनिफिट्स मिळतात. आणि हे सगळं केल्यानंतर महत्त्वाची सेटिंग तुम्हाला सेव्ह करायचं आहे. तुम्ही सेव्हच नाही केलं आणि बॅक गेलात तर मग तुम्ही एवढ्या सगळ्या ज्या सेटिंग्स केलेल्या आहेत त्या तुमच्या सेटिंग्समध्ये सेव्ह होणार नाहीत. म्हणून सगळ्या सेटिंग्स केल्यानंतर तुम्हाला सेव्ह देखील करायचं आहे.
तर तुम्ही बघितलं असेल की ह्या खूप महत्त्वाच्या सेटिंग्स असतात, पण माहिती अभावी आपण या सेटिंग्स करत नाही आणि मग आपलं चॅनल जे आहे ते अल्गोरिदममध्ये कुठेच बसत नाही. सो अल्गोरिदममध्ये चॅनल बसण्यासाठी ना तुम्हाला या सेटिंग्स करणं खूप गरजेचं आहे. सेटिंग्स केल्या नसतील तर लगेच करायला घ्या आणि मला कमेंट करून सांगा देखील की चॅनलच्या ग्रोथमध्ये काय फरक दिसला तो. तर आजचा पहिला शाउट आउट जात आहे रेड चिली लाईफस्टाईल यांना. या ताईंचं चॅनल कुकिंग चॅनल आहे. कुकिंग रेसिपीज या टाकतात, साध्या सिंपल रुचकर अशा रेसिपीज तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. नक्की चॅनल चेकआउट करा. चॅनलचं हँडल जे आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये मी देईलच आणि सबस्क्राईब देखील करा. आणि आपला दुसरा शाउट आउट जात आहे Nayan and Akshay daily vlogs यांना. यांचं देखील चॅनल डेली व्लॉगचं आहे. त्यांच्या चॅनल थ्रू ते त्यांचे दैनंदिन जीवनशैली लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. सो नक्की चॅनलला भेट द्या आणि सबस्क्राईब देखील करा. तर मग भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.